राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या सावेडी परिसरातील संदेशनगर वसंत टेकडी येथील द्वारकामाई साई मंदिराच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्तानं आणि गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला नऊ जुलै रोजी साई उत्सव मिरवणुकीचं आयोजन केलं गेलं. साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीनं काढण्यात आलेली ही मिरवणूक भक्तिमय वातावरणात पार पडली. गुलमोहर रोडवरील श्री स्वामी समर्थ मंदिर येथे साईनाथांची महाआरती करून मिरवणुकीला सुरुवात झाली. या भव्य आणि भक्तिमय मिरवणुकीत बालवारकरी टाळ मृदुंगाचा निनाद करत सहभागी झाले. परिसरातील महिलांनी आपल्या डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन या दिंडीत सहभाग घेतला. माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके आणि साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठाननं साईनाथांच्या भव्य रथाला विद्युत रोषणाई आणि फुलांची आकर्षक सजावट केली. मिरवणूक मार्गस्थ होत असताना ठिकठिकाणी साईनाथांच्या पालखीचं जोरदार स्वागत केलं गेलं. यावेळी महिलांनी फुगड्या खेळण्याचाही आनंद घेतला, तर साईनाथांच्या भक्तिगीतांवर भाविकांनीही मोठ्या उत्साहात सहभाग दर्शवला.
आपण दरवर्षीप्रमाणे गुरुपौर्णिमा हा उत्सव आपण करत असतो आणि प्रत्येक या उत्सवाला गुरुपौर्णिमा म्हणजे आपले गुरु असतात, आई वडील हे गुरु असतात. जीवनामध्ये पाच गुरु असतात, आई वडील गुरु असतात, शिक्षक गुरु असतात, आपले मार्गदर्शक गुरु असतात, आपले जे मार्ग दाखवतात ते गुरु असतात. तसे साईबाबा माझे गुरु आहेत आणि माझे भक्त आहेत आणि सर्वजणही आहेत ते आपल्याला दर गुरुपौर्णिमेला मोठ्या संख्येने उपस्थित देतात. सर्व साई भक्त साई भक्त सर्व एकत्र येऊन ही गुरुपौर्णिमा बनवतात आणि गुरूंचा दर्शन करतात. तसेच आज गुरुपौर्णिमेची मिरवणूक आहे, उद्या गुरुपौर्णिमा आहे, उद्या कीर्तन आहे आणि महाप्रसादही आहे आणि साई संध्येचा कार्यक्रम आहे. सकाळी होम हवन आहे, होम हवनलाही भरपूर जण होम हवनसाठी बसणार आहात. मी सर्वांना एकच विनंती करेन की या गुरुपौर्णिमेला सगळ्यांनी एवढं प्रतिसाद द्यावं आणि सगळ्यांनी गुरूंचे दर्शन घ्यावे ही साईचरणी प्रार्थना करतो. आणि आपल्या शहराचे माझे मार्गदर्शक, माझे गुरु आमदार अरुणकाका जगताप यांचं निधन झालं. हे खरंच माझे गुरु होते. जीवनात मला खूप दुःख झालं. तसेच उद्याच्या महाआरतीसाठी आपल्या शहराचे आमदार संग्राम भैया जगताप हेही महाआरतीला आरतीला असणार आहे. तसेच आपले मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांचे चिरंजीव अक्षय कर्डिले युवा नेते हे सुद्धा उपस्थित असणार आहेत. तरी मी सर्व विनंती करेन की सर्वांनी आरतीसाठी उपस्थित राहावे ही साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. ओम साईराम.
द्वारकामाई साई मंदिरात दोन दिवस अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत. दहा जुलैला होम हवन, हरिपाठ, सायंकाळी सहा ते आठ या वेळेत हरिकीर्तन तसेच महाआरती करून महाप्रसाद वाटला जाणार आहे. या कार्यक्रमांमध्ये साई भक्तांनी मोठ्या संख्येनं सहभाग घ्यावा असं आवाहन माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांनी केलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.